आरक्षणावरती मी आज जाहीर बोलणार आहे, आरक्षणावरती मी जाहीर बोलणार आहे. उद्या सुद्धा मुख्यमंत्र्यांनी राजकीय पक्षांच्या नेत्यांची एक बैठक बोलवलेली आहे. आपापसात भांडून आगी लावून हे जर राज्य करणार असतील, तुमच्या पेटलेल्या घरावरती पोळ्या भाजणार असतील, तर पहिली यांची राजकारणातली घरं पहिली जाळा. म्हणून उद्याची जी काय बैठक आहे, सर्वमान्य तोडगा काढा. मी आज तुम्हाला जाहीर पाठिंबा देतोय. सर्वमान्य काढा तोडगा, सर्वमान्य तोडगा काढा, मी आज पाठिंबा देतोय.
राज्यातील आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं. मात्र आरक्षणाच्या या बैठकीवर विरोधकांनी बहिष्कार टाकलाय.
आम्ही सन्माननीय मनोज जरांगे पाटलांनी चार दिवसापूर्वी सांगितलं होतं की सर्व पक्षांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी आपली भूमिका जाहीर करावी. त्याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगरमधील सकल मराठा समाजाने तीन दिवसापूर्वी शरद पवार साहेबांचा वेळ न घेता त्याच निमित्ताने आम्ही आज मातोश्रीवरती सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे आलो होतो. मोठ्या आशेने आलो होतो, पण आमची आज निराशा झाली. आज आम्हाला कळलं, आज जर बाळासाहेब असते तर आम्हाला असं सन्मानाने मध्ये बोलवलं असतं, मायेने कुरवलं असतं, कारण की छत्रपती संभाजीनगरमधून आम्ही आलेलो होतो. पण आज आमची निराशा झाली. आता आम्ही इथून डायरेक्ट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या समाधीस्थळीचं दर्शन घेणार आणि आमचं घराणं तिथं आम्ही मांडणार.
भेट दिली. आम्ही दहा वाजेपासून आलेलो आहे. साहेबांनी मधून निरोपावर निरोप येत होते. आम आमच्याही अपेक्षा वाटले बा साहेब भेटताय आहे अवेलेबल, परंतु आता आमच्या समोर त्यांच्या गाड्या गेल्या, त्यांनी आमच्याकडे डुंकूनही नाही बघितलं. मग आम्हाला थांबवायचं कशाला? आणि तुम्ही समजता काय? तुम्ही मराठा आंदोलनावर तुम्ही तुमची शिपोळी भाजणार आहे? अहो, तुम्ही आमच्या शहरात येऊन आमचा सासूड आमच्या शेतकऱ्याला दाखवता, हे तुमचं प्रेम आहे का शेतकऱ्यावरचं? तुमच्या दारी आलेला पाहुणा तुम्ही पावसात उभा करता, हे प्रेम आहे का तुमचं शेतकऱ्याचं? तुमच्या चॅनल थ्रू मी सांगतो, उद्धव ठाकरे साहेबाला संभाजीनगरमध्ये पाय ठेवू देणार नाही, आम्ही पाय ठेवू देणार नाही.
काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे संभाजीनगरात आले आणि संभाजीनगरमध्ये येऊन त्यांनी आरक्षण या मुद्द्यावर आपले विचार व्यक्त केले. उद्धव ठाकरे असं बोलले की मराठा आरक्षण हा मुद्दा जो पेटलेला आहे तो जर शांत करायचा असेल, हा जर वाद मिटवायचा असेल तर एक सर्वपक्षीय बैठक बोलवा. या बैठकीमध्ये सगळ्याच पक्षाच्या नेत्यांना बोलवा, मराठा आरक्षण या विषयावर जे अभ्यास करत आहेत त्यांना देखील बोलवा, सोबतच मनोज जरांगे यांना सुद्धा बोलवा, ओबीसीच्या नेत्यांना सुद्धा बोलवा, ओबीसी आरक्षणावर जे अभ्यासक काम करत आहेत त्यांना सुद्धा बोलवा आणि सर्वानुमते एक निर्णय घ्या, त्या निर्णयाला माझा पाठिंबा असेल. पण मग जेव्हा सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली राज्य सरकारतर्फे तेव्हा उद्धव ठाकरे का गेले नाहीत? यावरूनच संभाजीनगरच्याच काही मराठा आरक्षण आंदोलन कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेण्याचा मातोश्रीवर जाऊन प्रयत्न केला, मात्र त्यांना वाटाण्याच्या अक्षदा देऊन त्यांच्या तोंडाला पानं पुसली गेली असं त्या आंदोलकांचं स्वतःच म्हणणं आहे, जे तुम्ही आत्ता नुकतंच ऐकलंय. मित्रांनो, याच विषयावर थोडंसं बोलूया, मात्र मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता सुरुवात करूया मूळ विषयाला, मूळ मुद्द्याला.
उद्धव ठाकरे मराठा आंदोलन कार्यकर्त्यांसोबत असं का वागले असतील? एकीकडे म्हणायचं की तुम्ही सर्वानुमते सर्वपक्षीय बैठक घेऊन सगळ्यांना पसंत पडेल असा निर्णय घ्या, त्याला माझा पाठिंबा असेल. दुसरीकडे राज्य सरकारने आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीला हजेरीच लावायची नाही, उपस्थितीच दर्शवायची नाही का? कारण तिथे जर आपण गेलो तर सरकार आपल्याला सुद्धा विचारणार, म्हणजे eknath shinde, DEVENDRA FADANVIS, अजित पवार, उद्धव ठाकरे यांना विचारलंच असतं ना की मराठा आरक्षण ह्या विषयावर तुमचं मत काय आहे. उद्धव ठाकरे यांचं कायद्याबद्दलचं, घटनेबद्दलचं, संविधानाबद्दलचं ज्ञान किती अफाट आहे हे या अगोदर महाराष्ट्रानं बघितलेलंच आहे. त्यामुळे या विषयावर आपल्याला काही बोलता येणार नाही हे उद्धव ठाकरे यांना सुद्धा माहीत असल्याने कदाचित त्याचमुळे उद्धव ठाकरे यांनी या सर्वपक्षीय बैठकीस जाण्यास टाळाटाळ केली आणि ते गैरहजर राहिले. म्हणजेच काय, तर या वादामध्ये स्वतःची कातडी वाजवण्याचा उद्धव ठाकरे यांनी पुरेपूर प्रयत्न केला. मात्र त्यांच्या या गैरहजेरीमुळे, अनुपस्थितीमुळे उद्धव ठाकरे चांगलेच अडचणीत आले आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आलं की उद्धव ठाकरे हे केवळ शब्दांचे बुडबुडे सोडतात, प्रत्यक्ष कृती करण्यामध्ये उद्धव ठाकरे कधीही पुढाकार घेत नाहीत. दोन हजार एकोणीसला जेव्हा उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री बनले तेव्हा सुद्धा मराठा आरक्षणाचा प्रश्न होताच की उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाच यांच्या सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षण घालवलं. मात्र तेव्हा शरद पवार, उद्धव ठाकरे सत्तेत असल्यामुळे मनोज जरांगे यांनी आंदोलन उभारलं नाही. जसं सरकार पडलं तसं आंतरवली सराटीतून मनोज जरांगे यांनी आंदोलनाला सुरुवात केली. आंतरवली सराटीमध्ये आंदोलनाच्या दरम्यान झालेला पोलिसांकडूनचा लाठीचार्ज यामुळे हे आंदोलन अख्ख्या महाराष्ट्राच्या नजरेत आलं आणि तिथून पुढे हा प्रश्न चिघळत गेला. खरं तर हा लाठीचार्ज कसा झालेला आहे, का झालेला आहे, हा संशोधनाचा विषय आहे. त्याची सविस्तर माहिती घेऊन त्यावर एक वेगळा व्हिडिओ आपण नक्कीच बनवूया. मात्र आता सध्या या सगळ्यांच्या भूमिका काय आहेत हे बघणं थोडं गरजेचं आहे. मनोज जरांगे यांनी सुद्धा त्यांच्या मागण्या वेळोवेळी बदललेल्या आहेत. आता त्यांची मागणी आहे की त्यांना ओबीसी मधूनच सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणी सकट सरसकट मराठ्यांना आरक्षण हवं आहे, जे की कायद्यानुसार, घटनेनुसार, संविधानानुसार लागू करणं अत्यंत कठीण आहे. आणि ही गोष्ट शरद पवारांपासून मनोज जरांगे यांना सुद्धा सगळ्यांना चांगलीच माहीत आहे. मात्र केवळ या आंदोलनाच्या आडून भाजप DEVENDRA FADANVIS यांना बदनाम करत आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचं काम नित्य नियमाने सुरू आहे. उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी संभाजीनगरमधूनच काही मराठा आंदोलक गेले होते. मात्र सकाळी तिथे पोहोचल्यानंतर या आंदोलकांना असं वाटलं की उद्धव ठाकरे आपली भेट घेतील, आपलं गाऱ्हाणं ऐकून घेतील. जसं मातोश्रीवर या अगोदर कोणीही सर्वसामान्य जायचा आणि बाळासाहेब ठाकरे त्याला थेट भेटायचे, त्याचं गाऱ्हाणं ऐकून घ्यायचे आणि त्याच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी लगेच काहीतरी उपाययोजना सुचवायचे किंवा करायचे. बाळासाहेब हयात होते तेव्हा मातोश्रीवर सगळ्यांना एंट्री होती. मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे जसा मातोश्रीचा चार्ज आला तसा सर्वसामान्यांचा मातोश्रीवर येण्याचा ओघ कमी झाला. त्याचं कारण असं आहे की त्यांना मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी गेल्यानंतर भेटच मिळत नाही. मातोश्रीवर अनिल परब, अनिल देसाई, मिलिंद नार्वेकर आणि संजय राऊत या चौघा जणांना कुठलीही आडकाठी नाही आणि मुक्त वावर आहे. मात्र या चौघांव्यतिरिक्त मातोश्रीवर उद्धव ठाकरे कोणालाही भेटत नाहीत. अहो एवढंच काय, फोनवर सुद्धा उद्धव ठाकरे लवकर येत नाहीत आणि ही गोष्ट दस्तूर खुद्द शरद पवार यांनी सुद्धा अनेकदा सांगितलेली आहे. eknath shinde आणि त्यांच्या सोबतचे चाळीस आमदार उगीच उद्धव ठाकरे यांच्यापासून वेगळे झालेले नाहीत. सकाळपासून मातोश्रीच्या बाहेर उद्धव ठाकरे यांची भेट मिळावी यासाठी वाट बघणारे मराठा आंदोलक कंटाळून गेले. त्यांना असं वाटलं की उद्धव ठाकरे आत्ता बोलवतील नंतर बोलवतील, आत्ता बोलवतील नंतर बोलवतील. मात्र उद्धव ठाकरेंनी तसं काही केलं नाही. बरं, यावर कळस म्हणजे काय, तर उद्धव ठाकरे यांची गाडी मातोश्री बाहेर जेव्हा निघत होती तेव्हा हे मराठा आंदोलक तिथेच उभे होते. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्याकडे साधं ढुंकूनही बघितलं नाही. हा सुद्धा त्या मराठा आंदोलकांचा खरा राग आहे. उद्धव ठाकरे यांना मराठा आरक्षण आंदोलनाशी काही देणं घेणं नाही, उद्धव ठाकरे यांना मराठा आंदोलकांशी काही देणं घेणं नाही. मग कुठल्या तोंडाने उद्धव ठाकरे संभाजीनगरामध्ये येऊन बोलतात की सर्वपक्षीय बैठक बोलवा, सर्वानुमते निर्णय घ्या, त्याला माझा पाठिंबा असेल म्हणून. गेली दोन वर्ष फक्त माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं हे रडगाणं गाणारे उद्धव ठाकरे मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली लावतील यावर कोणीच विश्वास ठेवू शकत नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी मनोज जरांगे यांचा पुरेपूर फायदा उचलण्याचा आटोकाट प्रयत्न केला. त्यात ते बऱ्यापैकी थोड्याफार प्रमाणात यशस्वी सुद्धा झाले. मात्र आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की हे संधी साधू आहेत आणि हे कधीही आपला घात करू शकतात. कारण उद्धव ठाकरे यांचं धोरण सगळ्या महाराष्ट्राला आता कळून चुकलेलं आहे. आणि यांचं धोरण काय आहे? माझे कुटुंब माझी जबाबदारी, म्हणजे जर मी सत्तेत आलो तर मी मुख्यमंत्री, माझं पोरगं पर्यावरण मंत्री, सगळी टक्केवारी माझ्या घरी, तुम्ही तुमचं बघून घ्या. ज्याप्रमाणे संभाजीनगरातील मराठा आंदोलकांनी मुंबईमध्ये मातोश्री बाहेर येऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, मात्र भेट न मिळाल्याने त्यांचा जो संताप झालेला आहे आणि तो संताप त्यांनी जसा जाहीरपणे व्यक्त केलेला आहे की यानंतर उद्धव ठाकरे यांना संभाजीनगरामध्ये पाय ठेवू देणार नाही. असाच संताप ठिकठिकाणाहून व्हायला खरं तर काहीच हरकत नाही. मध्यंतरी मनोज जरांगे यांच्या सांगण्यावरून नेत्या लोकांना गावबंदी करण्यात आली होती. आता नेत्या लोकांचे हे जे मालक आहेत ना, यांना सुद्धा गावबंदी करा. मराठा आंदोलकांना जो माणूस दोन मिनिट भेटू सुद्धा शकत नाही तो माणूस मराठा आरक्षण या विषयावर किती गंभीर असेल हे लगेच दिसून येतं ना. मग अशा माणसाला, अशा नेत्याला मनोज जरांगे यांनी हिंमत असेल तर खरंच गावबंदी करून दाखवावी. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मनोज जरांगे मराठा आंदोलकांचा जो अपमान झालेला आहे त्यावर उद्धव ठाकरे यांना दोन शब्द बोलतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला सुद्धा क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जी जनजागृतीची मोहीम सुरू केलेली आहे तिला पाठिंबा द्या, सहकार्य करा, ज्याची आम्हाला नितांत गरज आहे. म्हणूनच आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंट्समुळेच आम्हाला राजकीय विश्लेषणासाठीचे नवनवे व्हिडिओ सुचतात, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्री.